श्री संत दास गुरु महाराज साई भक्त मंडळ उमरी गोरठा पदयात्रा शिर्डी येथे रवाना. AMK News Nanded.
Om Sairam. श्री संत दासगणू महाराज साई भक्त मंडळ उमरी गोरठा, गोरठ्याची आहे, उमरीची आहे पदयात्रा. उमरी ते शिर्डी 450 किलोमीटर अंतर आहे. उमरीहून 21 मार्चला निघाले. मी पालखीचा कार्यकारी अध्यक्ष अशोक मामेडवार आहे आणि 15 दिवस लागणार आम्हाला. रामनवमीनिमित्त ही शिर्डीला जाते, रोज 30 किलोमीटर असते. याचा मार्ग आहे उमरी, शिंदी, मुदखेड, नांदेड, वसमत, औंढा, जिंतूर, औरंगाबाद असं करत रोज 30 किलोमीटर 5 एप्रिल रोजी रामनवमीच्या पूर्वसंध्येला शिर्डी येथे पोहोचणार. आणि पालखीचे हे 14वे वर्ष आहे. पालखीमध्ये एकूण 150 पदयात्री आहेत आणि यामध्ये 20 महिला पदयात्री आहेत आणि यामध्ये दोन पायामध्ये पादुका वगैरे काय नाहीत, अनवाणी पायाही चालतात.
मंदाकिनी जाधव आहे. आज 14 वर्ष झालं आमची पदयात्रा दासगणू महाराज ते शिर्डीपर्यंत निघते आणि सगळ्या जवळजवळ 200-250 पब्लिक राहते आमच्या ह्याच्यामध्ये. साई भक्त, सगळ्या जेवणाची राहण्याची पूर्ण व्यवस्था आहे. कुठेही कुठल्याही साई भक्ताला त्रास नाही. आजपर्यंत निर्विकार अगदी 15 वर्ष आमची पदयात्रा चालू आहे. अजून दुसरं स्वच्छता आहे. कुठल्याही म्हणजे साई भक्ताला कुठला त्रास नाही. आजपर्यंत कुणालाही काही कुठलाही झालेला नाही आणि मराठवाड्याची मानाची पालखी आहे आमची.